कुणबी सेवा संस्था आयोजित शहापूर कुणबी महोत्सव दोन हजार चोवीसच्या या पर्वामध्ये अगदी महोत्सवाच्या पूर्वसंध्येला म्हणजे नऊ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी या दरम्यान होणाऱ्या सन्माननीय अध्यक्ष किरणजी सोकांडे साहेब यांच्या नेतृत्वाने, यांच्या पुढाकाराने सर्व समाज बंधू भगिनींना घेऊन कुणबी महोत्सव दोन हजार चोवीसच्या या अगदी महाउत्सवासाठी आपण सर्वजण पत्रकार परिषदेच्या रूपानं जे सर्व पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहात, आपणा सर्वांचं आम्हा सर्व कुणबी सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अर्थात.
दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कुणबी महोत्सव होतोय. अ, दरवर्षी आपली वेगवेगळी संकल्पना असते. यावर्षी अ, नेमकी कोणती संकल्पना असणार आहे, कशा पद्धतीने हा महोत्सव अ, आयोजित करणार आहात?
यावर्षी मागील तीन वर्षा म्हणजे तीन वर्षापेक्षा आपण दोन हजार एकोणीसपासून करतोय. मधला कोरोना काळामधला आपण रद्द झालेला कुणबी महोत्सव हा दोन हजार बावीसला केला, तेवीसला केला, त्यानंतर आपण आता करतोय. या तीनही वेळा आपण आपल्या कार्यक्रमाची टोटल इव्हेंटची जी आपली थीम असते ती आपण एक सामाजिक दृष्टिकोनातून आपण अर्प समाजाला अर्पण केलेली अथवा आपल्या समाज बांधवांना अर्पण केलेली. दोन हजार एकोणीसला आपण मुंबई आमची, आपल्या जवळ मुंबई आपली आहे हे दाखवण्यासाठी मुंबईचं आपण गेटवेचं आपण गेटचं आपण प्रतिकृती केली आणि स्टेजला आपण मुंबईचं हे आणलं. आणि दुसऱ्या वेळी आपण या आपल्या ओबीसीचे लढे चालू आहेत, देशभरात लढे चालू आहेत आणि देशभरात आपण त्या ओबीसीच्या माध्यमातून आपल्या हक्कांसाठी, आपल्या राजकीय आरक्षण असेल, सामाजिक आरक्षण असेल त्यासाठी भांडतोय आणि त्यासाठी आता आपल्याला दिल्लीकडे कूच करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण मागच्या वेळी लाल किल्ल्याचं आपण प्रतिकृती यावेळी सा साकारली होती. यावर्षी आपण दोन हजार एकोणीसपासून माझी एक संकल्पना होती, इच्छा होती की आपला एक कार्यक्रम आपल्या वारकरी बांधवांना, सांप्रदायिक प्रांताला, परि परमार्थाला आपल्या अर्पण करावा किंवा त्यांना समर्पित करावा. आणि त्यानुसार मी यावेळी आपल्या पंढरपूर मंदिराचं आणि विठोबा रायाला आणि आपल्या वारकऱ्यांना हा सर्व या वर्षाची थीम समर्पित केली आहे. त्यानुसार काम चालू आहे, आपण बघताय आणि ते लवकरच या कार्यक्रमाच्या आधी पूर्ण होईल सगळं. आणि पहिला दिवस आपण त्याच त्यांना आपण समर्पित केला आहे आपल्या वारकरी बांधवांना. आणि त्याप्रमाणे आपण शोभायात्रेमध्ये देखील त्यांचा सहभाग असणे असण्यासाठी आपल्या माध्यमातूनही मी त्यांना आव्हानित आवाहन करतो, त्यांना विनंती करतो आणि इतर माध्यमातूनही आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलो आहे, त्यांना निमंत्रित केले त्यासाठी. आणि ते आपल्या पहिल्या शोभायात्रेमध्ये त्यांना आपण इकडे घेऊन येणार सर्वांना आपल्या समाज बांधव माता भगिनींसह. इथे आपण हरिपाठाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर भावगीत भक्तिगीत असा संगीत आपलं जे असेल म आपलं मराठी संगीत आणि त्या त्यांच्या त्यांच्याशी साजेसं असं त्यांना असं आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे. आपले महाराष्ट्राचे लोकधाराचे आपले महेशजी कंटे आहेत आणि त्याही सोबत आपल्या भाग्यश्री पष्टे ताई आहेत. असा तो पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपण त्यांना समर्पित केला आहे. दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम आपण महिलांना नेहमीप्रमाणे आपण समर्पित करतो. आपण माता भगिनींना तो कार्यक्रम त्यांच्यासाठी तो दिवस असतो. त्या दिवशी देखील आपण महिलांचा मान सन्मानासह अनेक विविध कार्यक्रम ठेवले, त्याची माहिती सरांनी आपल्याला दिली. तिसऱ्या दिवशी आपण पूर्वीपासून मला असं वाटायचं आपण चित्रपट प्रमोशनाच्या अनेक काही कार्यक्रमांना माझं जाणं झालं, तिथे मला बघायला मिळालं आणि तिथली क्राऊड बघितली, म्हणजे गर्दी बघितली, इतर काही गोष्टी बघितल्या. ज्यावेळी आपण कार्यक्रम करतोय मागील दोन तीन वर्षापासून, त्यावेळी मी अनुभवलं का आपल्याकडे येणारी प लोक, समाज बांधव, सर्व समाज बांधव हे लाखोंच्या संख्येने येतात आणि इकडचे आपले कलाकार शहापूर तालुक्यामध्ये अतिशय गुणवंत आता कलाकार यापूर्वी होते आणि आताही नव्याने सुरुवात झालेली आहे. अनेक नाट्यक्षेत्रात आपले कलाकार आज प पदार्पण करतायत आणि चित्रपटामध्ये देखील आपले कलाकार गेले, सिरियलमध्ये गेलेत. तर मग अशा वेळी आपल्या कलाकारांना आणि आपल्या शहापूर तालुक्यातील या सर्व गुणवंतांची आपल्या भूमीची माहिती चित्रपट क्षेत्राला पण जावी असा माझा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला यावर्षी यश आलं आणि आपण श्री राहुलजी जाधव यांचं दिग्दर्शित चित्रपट मोगल मर्दिनी तारा राणी याचा आपण प्रमोशन इकडे आणतोय तिसऱ्या दिवशी. म्हणजे त्यानिमित्ताने तो देखील एक स्त्रियांचा सन्मान आहे आणि आपल्या शिवरायांच्या का आपल्या इतिहासाला आपण पुन्हा एकदा उजाळा देतोय, हे दे हा देखील एक प्रयत्न आहे. आणि आपण त्याच माध्यमातून आपले ओबीसीचे अनेक नेते आणि अनेक आपले ओबीसीचे कार्यकर्ते, आपण सर्व किंवा ओबीसीशी संबंधित सर्व संघटना या प्रयत्न करतायत आरक्षण टिकावं किंवा आरक्षण जो आहे आपला त्याच्यामध्ये ओबीसींवर अन्याय होऊ नये यासाठी देखील प्रयत्न करतायत. त्यांना देखील आपण लाखोच्या संख्येने असलेल्या समाज बांधवांना त्याची व्यवस्थित माहिती जावी, कायदेशीररित्या माहिती जावी, हा देखील प्रयत्न माझा आहे. आणि म्हणूनच आपण काही आपले ओबीसी चे प्रमुख संघटनांचे आपले जे तालुक्यातील आहेत त्यांच्याशी संपर्क साधून तो देखील एक आपण कार्यक्रम त्यामध्ये आपण चर्चेचा ठेवत आहोत. आणि अशाच रीतीने चौथा दिवस देखील आपला नेहमीप्रमाणे तरुण युवा आपल्या नवीन पिढीचा हा जल्लोषात आपण समाज प्रबोधन करण्याचा हा प्रयत्न करत आहोत. अशा स्वरूपाचा एकूणच हा कार्यक्रम आहे. आणि आपले स्टॉल आपले आहेत, त्याच्यात देखील आपण आपल्या बचत गटांना, आपल्या इतर लोकांना त्यातून रोजगार निर्मितीचा देखील आपण प्रयत्न केलेला आहे. असा आपला दरवेळी प्रयत्न असतो. आणि विशेष म्हणजे आपण समाज बांधवांना कोणताही आर्थिक भार न देण्याचा प्रयत्न करत हा कार्यक्रम आता हा तिसरा पर्व आहे बोलल्याप्रमाणे, त्याप्रमाणे आपण हा कार्यक्रम करत आहोत.
लोखंडे साहेब, अं, कुणबी महोत्सवामध्ये कोण कोण प्रमुख पाहुणे येणार आहेत?
या कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे आम्ही सर्वांनाच म्हणजे अगदी पंचायत राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या घरी देखील आम्ही कार्यालयात जाऊन त्या दिवशी भेट देऊन आलो आणि पत्र देऊन आलो. त्याचप्रमाणे सुरेश मामा म्हात्रे असतील, आपले कथोरे साहेब असतील, त्यांच्यासह आज आजच आम्ही आज मातोश्रीवर गेलो होतो. माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची देखील आम्ही भेट घेतली, त्यांना देखील आम्ही निमंत्रित केले. आणि मुख्यमंत्री साहेबांची भेट मिळावी यासाठी मी आपले तालुका जिल्हा अध्यक्ष आहेत मारुतीजी धिरडे साहेब यांना देखील मी संपर्क केला होता. त्यांच्याकडनं काय उत्तर मिळालं तर त्याप्रमाणे आम्ही उद्याचा एक दिवस आहे तर आम्ही त्यांच्याशीही संपर्क साधू, त्यांना देखील आपण निमंत्रित करूयात. आणि अशा प्रकारे विविध पक्षाच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत, सगळ्यांशी आम्ही स संपर्क साधलेला आहे, त्यांना कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जिजाऊ संघटनेचे आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांना देखील मी कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे, त्यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत, त्यांना देखील आम्ही निमंत्रित करणार आहोत. कदाचित उद्या त्यांचा वेळ मिळेल मला तर त्यांना देखील आम्ही भेटणार आहोत. अशा प्रकारे सर्वच सामाजिक आणि राजकीय राजकीय संघटनांशी संबंधित सगळ्या मान्यवरांच्या आम्ही भेटी घेतलेल्या आहेत, त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमातून आपल्या सर्व समाज बांधवांना, भगिनींना, मातांना देखील निमंत्रित करतोय.
कुणबी महोत्सव म्हटला तर हजारो आणि लाखोच्या संख्येने इथे भाविक अ, महोत्सवामध्ये येतात, परंतु मेन हा रस्ता आहे आसनगाव स्टेशन रस्ता. इथे मात्र नागरिकांची जाताना खूप त्यांना त्रास सहन करावा, यांची वाहतूक व्यवस्था कशा पद्धतीने तुम्ही केली?
याच्यामध्ये बघा, आम्ही सन्माननीय पोलीस महा आपले महानिरीक्षक असतील, पोलीस पोलीस यंत्रणा असेल यांना, तसेच आपण यावेळी सुरक्षा कर्मचारी देखील आपल्या असतात आपल्याकडे, ते देखील वेळोवेळी मदत करतात करत असतात. परंतु आपल्याकडे येणारी लोकांची संख्या, समाजाची संख्या ही मोठी असते आणि त्यामुळे देखील त्याचबरोबर आपल्या प्रवास करणारे, ट्रेनला प्रवास करणारे आपले प्रवासी देखील मोठ्या संख्येने असतात, त्यामुळे थोडीफार अडचण होते. पण मला नाही वाटत असं की आपण लोकांना विनाकारण अशी अडचण होईल असं काही करतोय. आपण तो प्रयत्न करतोय की ती अडचण त्यातून त्यांना मार्ग मिळावा, त्यातून त्यांना जायला मिळावा. मग त्याचप्रमाणे मला आणखीन एक आपल्या आपणास माहिती द्यायची आहे की या प्रवासात जे प्रवास करणारे बहुसंख्य समाज, हा बहुसंख्य बहुजन समाज हा देखील या कार्यक्रमात त्यांचा स्वतःचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे असं समजून गेल्या मागच्या का काही वर्षांपासून त्रास जरी होत असला तरी त्यांनी आजपर्यंत कोणतीही तक्रार किंवा कोणतंही असं आम्हाला हे केलेलं नाही किंवा आमच्या या कार्यक्रमाबद्दल त्यांना आस्था आणि प्रेम आदर आहे तो आजही कायम आहे. आणि या कार्यक्रमात देखील ते स्वतःहून मोठ्या संख्येने सहभागी होतात.
महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व समाजाला काय आवाहन कराल?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व समाजाला आवाहन करेल, तसं मी कोणी मोठा नेता नाही आहे, एक सामाजिक कार्य करण्याचा काम करण्याचा प्रयत्न करतो. एक सर्वसामान्य माणूस आहे. माझे सर्व सहकारी आहेत, माझ्या माता भगिनी महिला आहेत आणि युवा आहेत, सर्व सहकारी आहेत. त्यांची ही सुरुवात आहे सामाजिक कार्याची. आणि या सर्व कार्यक्रम कार्यक्रम हा सर्व आपल्यासाठी आहे, आपल्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. गेल्या अनेक वर्ष आपण बघताय विनाकारणची अस्थिरता आपल्या जीवनात आलेली आहे. आपल्या कुठल्याही गोष्टीशी संबंध आहे अथवा नाही तरीसुद्धा आपण त्रास भोगतोय, कुठेतरी मानसिक ताण भोगतोय. त्यातून पण आपल्याला कुठेतरी एक मा विरंगुळा मिळावा, करमणूक मिळावी आणि त्याचबरोबर त्या करमणुकीतून समाज प्रबोधन व्हावं आणि आपल्या एकीची ताकद दिसावी, यासाठी देखील सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम करतोय. आणि मला विश्वास आहे की या कुणब्याने ज्या ज्यावेळी जे ज्यावेळी मी बोललो आहे की कुणबी समाजाचा व्यक्ती म्हणून मी दिलेला शब्द, मी बोललेले, आम्ही केलेलं आव्हान आणि आम्ही केलेलं काम, प्रामाणिक केलेले आमचे प्रयत्न प्रामाणिकतेचे, याला नक्कीच सर्व समाज बांधव साथ देतात. यावेळी त्याच्या पाच पटीने पन्नास पटीने आम्हाला साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि सर्व समाज बांधवाचे या आधीच्या आम्हाला दिलेली साथ त्यांनी त्याबद्दल त्यांचा मी ऋणी आहे आणि यापुढेही कायम राहील. या सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि जरूर आनंद पण लुटावा आणि पुढील आपल्या भविष्यात आपल्या शहापूर तालुक्यासाठी असणाऱ्या अडचणी असतील त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं असं मला वाटतं. त्याचबरोबर आजच आणि काही दिवसांपूर्वी आपल्या अंगणवाडी सेविका सेविकांचे अनेक आंदोलनं चालू होती, गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहेत. आणि आजच आम्ही येताना पाहिलं तर आपल्या आशा वर्कर्स यांचा आज काल प त्यांना जाहीर झालं आणि आज त्या सात तारखेला त्यांना तिकडे जा जावं लागलं. म्हणजे आज रस्त्याने आपल्या आई बहिणी आपल्या चालत चाललेल्या आहेत. आज याचा कुठेतरी आपला आपण त्यांना साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. आणि याच्या पुढील आता हे कार्यक्रम आमचे झाले मनोरंजनाचे, याच्या पुढील सगळे कार्यक्रम या सर्व सगळ्यांसाठी असतील आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या सोबतीने लढ्यात उतरू. आमचा त्यांच्याशी कुठला शासकीय प्रशासकीय कुठला संबंध असो नसो, पण याच्या पुढील लढ्यामध्ये आम्ही सर्व त्यांच्यासोबत असू हे देखील मी आपल्या माध्यमातून सांगतो.
अ,